नमस्कार मंडळी, स्वाद रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण चाटवाली चटणी बनवतोय, म्हणजेच आंबट गोड चवीची चटपटीत अशी चिंचेची चटणी बनवतोय आणि एकदा बनवून आपण ही चटणी एक महिनाभर स्टोअर करू शकतो. तर रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर या रेसिपीला लाईक करायला विसरू नका. तर चिंचेची चटणी बनवण्यासाठी चिंचा पाण्यामध्ये भिजत घातल्या आणि त्यानंतर चिंचेचा पल्प मी काढून घेतला. निघालेला पल्प एका वाटीने मोजून घेतला. तर बघू शकता इथे मी एक वाटीभर चिंचेचा पल्प घेतलाय. त्यानंतर आपल्याला एक गॅसवर कढई ठेवायची आणि घेतलेला चिंचेचा पल्प कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आता या चिंचेचा पल्पमध्ये आपल्याला मोजून एक वाटीभर गूळ घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच वाटीने यामध्ये आपल्याला अर्धी वाटी साखर घालायची आहे. आता टाकलेला गूळ आणि साखर आहे ती आपल्याला चिंचेचा पल्पमध्ये मिक्स करून घ्यायची आणि या चिंचेच्या पल्पला आपल्याला छान अशी एक उकळी काढून घ्यायची आहे. तर थोड्याच वेळामध्ये बघू शकता चिंचेच्या चटणीला आता उकळी आली आहे आणि गूळ वितळल्यामुळे तुम्ही बघू शकाल की या चटणीला अजून थोडासा डार्क रंग आला आहे. तर या ठिकाणी आपली चटणी भरपूर अशी पातळ आहे, त्यामुळे आपण ही चटणी आता सतत अशी चमच्याने हलवत मीडियम आचेवर तीन ते चार मिनटं उकळून घेणार आहे. तर या ठिकाणी चटणी मी तीन ते चार मिनटं उकळून घेतली आणि अगोदरच्यापेक्षा तुम्ही बघू शकाल की या चटणीला आता थोडासा दाटसरपणा आला आहे. तर आता या चटणीमध्ये आपल्याला एक चमचाभर काळं मीठ टाकायचं आहे, एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकून घ्यायचं आहे. काश्मीरी लाल मिर्च पावडरमुळे आपल्या चटणीला रंग छान येतो आणि त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये जिरे पावडर टाकून घ्यायची. घातलेले सगळे मसाले चटणीमध्ये मिक्स करायचे आणि परत आता आपल्याला ही चटणी अशी ढवळत मीडियम आचेवर तीन ते चार मिनटं उकळून घ्यायची आहे. तीन मिनटानंतर या ठिकाणी बघू शकाल की चटणीला मस्त आता दाटसरपणा आलाय, रंगही बघू शकता खूप मस्त आलेला आहे. आणि आता तुम्हाला ही चटणी थोडीशी पातळ वाटत असेल, पण पूर्णपणे जेव्हा ही चटणी थंड होते तेव्हा या चटणीला अजून थोडासा दाटसरपणा येतो, त्यामुळे आपण ही चटणी आता अजून उकळून घेणार नाही. तर या ठिकाणी आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि तयार झालेली चटणी आता पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी चटणी आता मी पूर्णपणे थंड करून घेतली आणि थंड झाल्यानंतर बघू शकाल की अगोदरच्यापेक्षा चटणी या ठिकाणी दाटसर झाली आहे आणि बघू शकता एकदम परफेक्ट बाजारात मिळते तशीच चटणी या ठिकाणी तयार झाली. बघू शकता चटणीला खूप मस्त रंग आलाय आणि अगदी रसरशीत चटणी तयार झाली आहे.
तर चिंचेची चटणी पूर्णपणे थंड झाल्यानंतर ही चटणी आपल्याला एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये किंवा काचेच्या डब्यामध्ये भरून घ्यायची आणि ही चटणी फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही एक महिना आरामात वापरू शकता. ही चटणी एक महिना अजिबात खराब होत नाही आणि कुठल्याही चाटच्या पदार्थावर तुम्ही ही चटणी वापरू शकता. चटणी खूप छान तयार होते. तर माझ्या पद्धतीने अशी चिंचेची चटणी नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.